नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल.
राष्ट्रीय महामार्गावर कुरणखेडजवळ डिझेलचा टँकर पलटी. जखमी ड्रायव्हरला वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथकाने काढले बाहेर. घटनास्थळी नागरिकांची तुफान गर्दी. महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत. राष्ट्रीय राज्य महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. आज महामार्गावर कुरणखेडजवळ अकोल्यावरून मूर्तिजापूरच्या दिशेने जाणारा डिझेल वाहतूक करत असणारा टँकर पलटी झाल्याने घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या कुरणखेड येथील नवीन वस्तीजवळ आज सकाळी अकोलावरून मूर्तिजापूरच्या दिशेने जात असलेला टँकर क्रमांक GJ 12 BZ 8520 diesel वाहतुकीचा टँकर नवीन वस्तीजवळ पलटी झाला आहे. यामध्ये टँकरमधील ड्रायव्हर मंगेश यादव, राहणार ओडिसा, हा जखमी झाला असून जखमींना कुरणखेड येथील वीर गतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे सदस्य मोहन वाघमारे, शुभम दामोदर, अक्षय मोरे, मंगेश पावडे, सय्यद माजिद, शहाबाज शहा, विजय मालटे, ईश्वर हरणे, शुभम कातखेडे, अजय मालटे, हर्षल देवरणकर यांनी बाहेर काढले असून त्याला पुढील उपचारासाठी पाठवले आहे. यावेळी महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा सुरू केला होता. आशिष वानखडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra nandan news 24.